मायभूमी फाउंडेशन चा आभार मानतो, कारण हे सर्व उभं करून देणं आणि मी प्रथमच साहेबांचं नाव ऐकलं, रेडकर साहेबांचं, आणि आपल्याला थोडं बोलायला हे आहे.
ठीक आहे, तुमच्या भाषेत बोला, काही आहे.
कसं आहे, साहेबांचं सीमा शुल्क ऐकलं होतं, म्हणून मी माझ्या दोन्ही मुलांना जबरदस्ती इकडे माझ्या मिसेस बरोबर, ते आनंद काकूंच्या वर्गमैत्रीण आहे माझी मिसेस, तर ते तिच्याबरोबर दोघांना पाठवलं. तर मी बोललो, मुलांकडे लक्ष देण्यासाठी आपण पण जाऊया. प्रथम ऐकलं, त्याच्यामुळे मला तर एवढा आनंद झाला. आणि साहेबांनी सांगितलं की पुस्तकं, वह्या हे देण्यापेक्षा, आणि प्रथम मी माझ्या घरातून निघताना सांगितलं, लवकरात लवकर चला, इथे जागा पुरणार नाही. पण एवढं मायभूमी फाउंडेशनचं ते ब्लड डोनेशन आणि कुणबी समाजाचं तिकडे कार्यक्रम झालं, तेवढं इथे आपले पब्लिकेशन नाही झालं, तर ते व्हायला पाहिजे होतं. पण हे जेवढे विद्यार्थी आलेत आणि पालकवर्ग आले, त्या सर्वांनी एकमेकाला सांगून साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये, मायभूमी फाउंडेशन आणि रेडकर साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे होता येईल तेवढे कनेक्टमध्ये होऊया आपण. आपले आपला महाराष्ट्र, प्रथम आपला कोकण आहे ना, हा कोकण फक्त ना जाऊ दे जाऊ दे हेच करत बसतो, कारण हे नको, जाऊ दे, सोडून दे, म्हणजे आपला लालचपणा नाही आहे कोकण माणसाला, त्याच्यामुळे सोडून जातो आणि पोस्टिंगची त्याला हमीच नाही आहे आतापर्यंत. म्हणजे आतापर्यंत आपण कोकणामध्ये जेवढे बघितलं तेवढे मराठा समाज, म्हणजे मराठवाडा, UP, अनेक स्टेटची माणसं असतात, पण आपल्या इथे ते जरा पण नाही आहेत.
पश्चिम महाराष्ट्र.
त्यामुळे ह्याच्या पुढे साहेब आम्ही वचन देतो की मंडणगड तालुक्यामधून जेवढे करता येईल, हा, जेवढे करता येईल ना तेवढे. आमचं स्वप्न होतं, कारण मी सीमा शुल्कमध्ये काम करतो, म्हणजे मी ब्रोकर म्हणून काम करतो, पण तिथल्या ऑफिसरशी, काही काही ऑफिसर, आपले एक दोन तीन साहेबांशी मी कॉन्टॅक्टमध्ये माझ्या मुलांसाठी काही नाही काहीतरी त्यासाठी विचारत असतो. तसं आता तुम्ही भेटल्यामुळे आम्हाला विचारायची गरजच नाही. त्याच्यामुळे मी माझ्या माझ्या मुलांसाठी नाही तर सर्व मुलांसाठी करायचा प्रयत्न करतो. असं एक स्टेटस बनवून तुमची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण करो, देवाची हीच इच्छा चरणी करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.